ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. Indapur तालुक्यात शिवसेना पक्षाच्या बळकटीसाठी शिवकार्य सदस्य नोंदणी अभियान. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इंदापूर शहर प्रमुख शुभम जामदार यांच्या प्रयत्नातून संपन्न झाला. मार्गदर्शक व शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख माननीय महेशदादा पासलकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इंदापूर शहरामध्ये नवीन तहसील कार्यालय 100 फुटी रोड या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शिवसेना पुणे उपजिल्हा प्रमुख माननीय अण्णासाहेब काळे, पुणे जिल्हा प्रमुख महिला आघाडी सौ सीमाताई कल्याणकर, तालुका प्रमुख माननीय रामचंद्रजी जामदार, महिला तालुका संघटक सौ रुपालीताई रासकर, उपतालुका संघटक सौ कमलताई लोंढे, इंदापूर शहर महिला संघटक प्रियंकाताई मोहिते, सौ राधिकाताई जगताप तसेच इतर पदाधिकारी, निष्ठावान शिवसैनिक व शहरातील सर्व सहकारी मित्र, ज्येष्ठ नागरिक यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता.
सीमाताई कल्याणकर यांचा सत्कार लोंढेताईंच्या हस्ते होत आहे.
गडबड करू नका, शांत.
रुपालीचा राहिलाय तालुका प्रमुख.
तालुका प्रमुख राहिला शहर प्रमुख.
महिला अध्यक्ष रुपाली राजकर, रुपाली
तालुका प्रमुखांचा घ्या, हे शहर प्रमुख घ्या.
आदरणीय इंदापूर तालुक्याचे तालुका प्रमुख आदरणीय जामदार साहेब यांचा सत्कार शुभमभाई काळे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. शुभमभाई जामदार.
गडबड करू नका हो.
तालुका अध्यक्ष रुपालीताई रासकर यांचा सत्कार लोंढेताईंनी करावा असे मी त्यांना विनंती करतो.
आणि प्रियंका मोहिते शहर प्रमुख महिला.
शहराचाच कार्यक्रम आहे. शहराचा हा द्या नवीन.
इंदापूर तालुका शहर
महिला प्रियंका मोहिते.
प्रियंका मोहिते यांचाही सत्कार लोंढेताईंनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
या आजच्या कार्यक्रमाचे प्रस्ताविक शुभम भैया जामदार यांना विनंती करतो की आपण प्रस्ताविक करावं.
सर्वांना जय महाराष्ट्र. कित्येक दृष्टा संहारला, कित्येकासी धाक सुटला, कित्येकासी आश्रय झाला शिवकल्याण राजा. शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना सर्वप्रथम वंदन करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनाही वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनाही नमन करतो. आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो शिवसेना सदस्य मेळावा आपण जो आयोजित केलेला आहे त्यासाठी उपस्थित राहिलेले आमचे मार्गदर्शक माननीय महेशदादा पासलकर, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख, त्याचबरोबर अण्णासाहेबजी काळे, पुणे जिल्हा उपजिल्हा प्रमुख, तसेच रामचंद्रजी जामदार तालुका प्रमुख, सीमाताई कल्याणकर महिला जिल्हा प्रमुख, तसेच इतर पदाधिकारी सर्वांचंच या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. शिवसेना पक्षामध्ये आपण का जोडलं जावं यासाठी मी दोन शब्द बोलतो. शिवसेना पक्ष म्हणजे ज्या पद्धतीने छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं 18 पगड जातींना एकत्र करून, शिवसेना पक्ष ही त्याच पद्धतीने त्याच विचारांवर चालतोय. सगळ्या सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन आपण शिवसेना पक्ष शिवसेना विचारांनी एकत्र जोडले जावं ह्यासाठी शिवसेना आपण जॉईन केली पाहिजे. त्याचबरोबर दुसरं कारण मला असं वाटतं की सर्वसामान्य जी मुलं आहेत त्यांना ज्यांना राजकारणामध्ये समाजकारणामध्ये पुढे यायचंय त्यांना शिवसेना पक्षामध्ये मानाचं स्थान देण्यामध्ये शिवसेना पक्ष अग्रेसर आहे. आणि त्याचबरोबर असं असंख्य कारण आहे शिवसेना पक्ष आपण नोंदणी सभासद नोंदणी करण्यासाठी आणि शिवसेना पक्षामध्ये येण्यासाठी. पण त्याबरोबर कालचा जो नांदेडला सभा झाली, आभार सभा झाली, त्याच्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी भाषणामध्ये म्हणाले की कार्यकर्ता हा जपला पाहिजे. शिवसेना ह्या चार अक्षराच्या शब्दासाठी कार्यकर्ता हा जीवाचं रान करतो, त्यामुळे कार्यकर्ता जपला पाहिजे. ही भावना शिवसेनेची पहिल्यापासूनच आहे. आणि त्यामुळं आपल्या शहरामध्ये आपल्या तालुक्यामध्ये मान्य करतो मी की शिवसेना एवढ्या मोठ्या प्रमाणात नाहीये, पण दादा मी तुमच्या समोर सगळ्यांना शब्द देतो की येत्या काळामध्ये शिवसेना पक्ष ही मोठ्या प्रमाणात इंदापूर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये काम करेल.
तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यासाठी तुम्ही मोठमोठे उपक्रम, एखादं सर्वसामान्य मुलं आहेत माझ्याबरोबर तरुण, त्यांच्यासाठी काय करता येईल याच्यासाठी आम्हाला थोडं मार्गदर्शन आणि असेच छोटे मोठे उपक्रम तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करत जावा आणि आम्ही तसे घेत जाऊ. एवढंच फक्त सहकार्य आम्हाला तुमचं राहू द्या दादा. आज सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत, सर्वांचं मी स्वागत करतो आणि सर्व माझे मित्र जे आपल्या शब्दावर माझ्या येतं इथपर्यंत येतात त्याच्यासाठी सर्वांचंच मनापासून धन्यवाद देतो. आभाराचा कार्यक्रम शेवट आहे, पण मला परत बोलताना संधी मिळणार नाही, त्यामुळे मी आत्ताच आभार मानतो तुम्हा सर्वांचे आणि एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही अतिशय उत्कृष्ट प्रकारचं मार्गदर्शन करून या तरुण वर्गाचं एकजुटीनं प्रयत्न करताय की जेणेकरून आज इंदापूर तालुक्यामध्ये शिवसेना कशा पद्धतीने वाढवली जावी याच्यासाठी तुम्ही अगदी मोलाचे कष्ट घेतात, त्याबद्दल धन्यवाद. यानंतर इंदापूर तालुक्याचे शिवसेनेचे अध्यक्ष आदरणीय रामचंद्र बापू जामदार यांना विनंती करतो की आपण आपलं मोलाचं मार्गदर्शन करावं.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारातून उभा राहिलेल्या शिवसेनेमध्ये आपण सर्वांनी सदस्य नोंदणी करावी यासाठी या ठिकाणी शिवसेना सदस्य अभियान आपण सुरू करत आहे. यासाठी उपस्थित जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख महेशदादा पासलकर, तसेच महिला जिल्हा प्रमुख सीमाताई कल्याणकर, उपजिल्हा प्रमुख अण्णासाहेब काळे व आमचे जुने शिवसैनिक विष्णुदादा जामदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिवसेना सदस्य नोंदणी कार्यक्रमाचा दादा सुरुवात तुमच्या मार्गदर्शनाखाली आता करत आहे आणि याची सुरुवात आपण इथून करूया. पण हे करत असताना भविष्यामध्ये तालुक्यात शिवसेना जोडत असताना किंवा सदस्य नवीन जोडत असताना शिवसेनेसाठी लागणारा जे काही काम असतील, निधी असतील तालुक्यामध्ये, शहरात, हे जास्तीत जास्त तुम्ही इंदापूरसाठी द्यावं. ते दिल्यानंतर उद्याची येणारी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा नगरपालिका असेल, या सगळ्यामधून कमीत कमी आम्ही 3-3 सदस्य तुम्हाला देऊ, तुम्हाला म्हणजे शिवसेनेच्या नावाला. त्यासाठी तुम्ही आम्हाला भरघोस असा निधी दिला पाहिजे आणि कार्यकर्त्याचा फोन आला की त्याचं पर्सनल काम असेल तरी ते आपण सोडवावं असं मी जिल्हा प्रमुख या नात्याने तुम्हाला विनंती करतो. काय तालुक्याच्या आणि शहराच्या वतीने एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोलाचं मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, अहिल्याबाई होळकर, वंदनीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, वंदनीय धर्मवीर आनंदरावजी दिघे साहेब यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. यानंतर आपल्या आज शिवकार्य शिवसेना सदस्य नोंदणीसाठी आपल्या पुणे जिल्ह्याचे धाडसी नेतृत्व पुणे जिल्हा प्रमुख महेशदादा पासलकर साहेब आणि पुणे जिल्हा महिला जिल्हा प्रमुख सीमाताई कल्याणकर, महिला रासकरताई, आमच्या लोंढेताई आणि इंदापूर तालुक्याचे तालुका प्रमुख शिंदे साहेबासारखे हुबेहूब दिसणारे रामचंद्र जामदार आणि या इंदापूर तालुक्याचे नवीन नेतृत्व, उमलतं नेतृत्व म्हणजे शुभम भैया जामदार आणि शुभम भैयाची सर्व शिवसेनेची सर्व टीम, सर्व आमचे नवीन प्रवेश होणार आहेत ते आमचे संदीप भोसले, धनंजय पवार आणि आमचे शिवसेनेचे राजाभाऊ जानकर, सर्वच केकान वकील असतील, सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला बंधू भगिनी, सर्वांनाच माझा जय महाराष्ट्र. आज आपण शिवकार्य शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाच्या कार्यक्रमानिमित्त आपण जमलो. या कार्यक्रमानिमित्त दादा तर सांगतीलच, आपल्याला मार्गदर्शन करतील, परंतु आपण सर्वांनी येऊन सर्वांनी प्रतिसाद दिला आणि शुभम भैयांनी हा कार्यक्रम, शुभम भैयाला एक म्हणावं असं वाटतं, इंदापूर तालुक्याचा एक शिवसेनेचा आधार म्हणजे शुभम भैया जामदार असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. त्यामुळे सर्वांनी येऊन सर्व कार्यक्रमाला प्रतिसाद दिला आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम घेतला आहे. शिंदे साहेबांना पण महाराष्ट्र राज्याचे लाडके, धाडसी आणि कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब, त्यांचे हात बळकट करण्यासाठी हा आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. आणि आपल्याला आता मी काय जास्त बोलत नाही. दादाजी आपल्या इंदापूर तालुक्यात वेळात वेळ काढून आले त्याबद्दल दादांचे मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो आमच्या इंदापूर तालुक्याच्या वतीने आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. सुरुवातीला आपण घोषणा देऊ, कारण वातावरण एकदमच शांत आहे आणि शिवसेनेचं एवढं शांत वातावरण नसतं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आज खरं तर बोलायला संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. महाराष्ट्र राज्याचे आमच्या सर्वांचे लाडके भाऊ आमचे आराध्य म्हटलं तरी हरकत नाही की आरोग्याची जी गंगा आहे, आज आपण बघितलं तर दीनदुबळ्या लोकांना सगळ्यांना मदती करून अनाथाचा नाथ आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज खरं तर सगळ्यांना भाग्याचा क्षण येतोय की आपल्याकडं आज शिवसेनेच्या वतीने आज शिवसेनेत नवीन पदांवर येण्यासाठी एक संधी उपलब्ध करून शिवसैनिक म्हणून आपण आपल्या स्वतःची नोंद करून घेऊन कार्याला, शिवकार्याला आपण आज शुभारंभ माननीय जिल्हा प्रमुख आपले महेश दादा पासलकर यांच्या हस्ते आज करत आहोत. आज जर बघितलं तर आम्ही सगळे पदाधिकारी जरी असलो तरी शिवसेनेत सगळ्यात मोठं पद जे आहे ते आहे शिवसैनिक. आणि शिवसैनिक हे असं पद आहे की त्या पदानंतरच तुम्हाला दुसरी पदं लागली जातात. आमच्या पदांना काही किंमत नाही. तुम्ही कुठं जरी मुंबईत जाऊन सांगितलं मी शिवसैनिक आहे तर त्या पदाला फार मोठी किंमत आहे. त्यामुळं आमची पदं नगण्य आहेत. आणि आज तुम्ही सगळे जे शिवसैनिक होण्यासाठी इथं आलात तर तुमच्या सगळ्यांचं पक्षाच्या वतीने मी खरं तर आभार मानते आणि स्वागत करते पक्षात. सगळ्यात मोठा विषय असा आहे की आपल्याला ज्या वेळेपासून आज गेली 2 वर्ष झालं आपण शिवसेनेचं काम करतो इंदापूर तालुक्यात, दादा छोटी छोटी का होईना पण आपली आतापर्यंत ह्या स्टेजपर्यंत आज पक्ष आलेला आहे. शून्यातून केलेली सुरुवात तुमच्या आशीर्वादाने बहरत आहे. आणि दादांसाठी जे काही म्हणाल तर महेश दादा म्हणजे आमच्या सगळ्यांचे एक मोठे बंधू आहेत. आपण जर बघितलं तर कुठलंही छोटं काम असू द्या, बऱ्याच जणांना माहितीही नसतं, पण दादांना वैयक्तिक कामं सांगितले तरी दादा प्रत्येकाची वैयक्तिक कामं करून देतात. पोलीस स्टेशनचं असू द्या, प्रत्येक गोष्टी असू द्या, वैयक्तिकरित्या लक्ष देऊन कार्यकर्त्याला सहज प्रकारे सरकारी मदत उपलब्ध करून देणं ह्याचा हातखंडा आम्ही दादांचा सांगणं आपल्याला म्हणजे खूप कमी आहे, कारण माझा कमी वेळ दादांच्या सानिध्यात आहे. दादा जुने शिवसेनेचे पण जिल्हा प्रमुख इंदापूर तालुक्याला होते, त्याच्यामुळं पत्रकारांना आणि इंदापुरातील सर्वांना महेश दादा पासलकर काय चीज आहे हे सांगायची आम्ही गरज नाही मला वाटत आहे. पण दादांचं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांकडे खूप चांगलं आणि बारीक लक्ष असतं. आता जर सांगायचं गेलं तर नवीनच आपण आता एक सांगू शकतो की 2 वर्ष झालं महाई सेवा केंद्र आपल्याकडं दिलतं, त्या मुलाचा अपंग मुलगा आहे जंक्शनकडचा, त्याला दिलतं निंबाळकरला, त्याचं झालं नव्हतं. गेल्या आठवड्यात दादांनी तो प्रश्न मार्गी लावून त्याचं ई सेवा केंद्र सुद्धा सुरू करून दिलं. म्हणजे असा माणूस नाही विचार करत. आज ते काय म्हणतात की तो अपंग आहे, आपल्याकडे येतोय, आपला पदाधिकारी आहे, तर त्याचं ते काम जे 2 वर्षापासून रखडलेलं होतं शासकीय, आपण जर बघितलं आज कुणी चौकशी करा, आपल्याला सीसी सेंटर पण मिळत नाही, महाई सेवा केंद्र पण मिळत नाही, पण ते सुद्धा सुरू करून द्यायचं जर काम आमचे दादा करत असतील तर पदाधिकाऱ्यांना खरं तर नवीन जीवन देणारं, शिवसेनेला एक नवीन चैतन्य देणारं एक उमदं नेतृत्व आज आमच्याकडे इंदापूर तालुक्यात आमचे मोठे बंधू दादा इथं आलेले आहेत. आणि दादांच्या पाठिंब्यावरच आमचं जे काही आजपर्यंत काम चालू आहे, जी काही आम्ही आज वैद्यकीय सेवा देतोय, तेही कामाचा सगळ्यात मोठा आम्हाला आधार आमचे दादा असतात. दादा, मी आज आवर्जून उल्लेख करू इच्छिते की इथं आपली वैद्यकीयची टीम आहे, पक्षाचा कार्यक्रम आहे, पण माझे जे बांधवांमुळं आणि माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यामुळं मी आज वैद्यकीयमुळं घरोघरात पोहोचले आणि आपल्या पक्षाच्या वतीने जवळजवळ आपण इंदापूर तालुक्यात 1 ते 1.5 CR पर्यंतचा निधी, बरोबर केकान वकील साहेब, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण वितरित केला. तर दादा आज पक्षाच्या वतीने वैद्यकीय आपले जे कक्षाचे आहेत ॲडव्होकेट आनंद केकान आणि राधिकाताई ह्यांचा सुद्धा सन्मान आज पक्षाच्या वतीने त्यांचा केला गेला पाहिजे. हा खरं तर आपल्या पक्षाकडून राहिलेला एक सत्कार आहे की तो वैद्यकीय कक्षाचा आपला राहिलेला आहे, तर तो करणं गरजेचं आहे, कारण त्या सगळ्यांमुळं, कारण ते समाजात साहेबांना पोहोचवतात, हे करतात आणि तिथून शिवसेना वाढीला सुरुवात होती. त्यांचं काम आपल्यापेक्षाही खूप मोठं आहे. मी खरं तर वैद्यकीय कक्षाचे आभार मानते की त्याही काम करायला मला तिथंही संधी मिळाली, पण त्या सगळ्यामुळं समाजात आमची जी प्रतिमा चांगली निर्माण झाली आहे, लोकांना मदत करणारा नेता, लोकांच्या मदतीला धावणारा नेता, हे जे साहेबांना लागलेल्या आमच्या उपाधी मिळालेल्या आहेत त्याच्यामुळे आमची शिवसेना तालुक्यात बळकट होत आहे. आणि दादा हेच असे वेगवेगळे अजून प्रोग्राम महिला आघाडीच्या वतीने आपण आता 60 शिबिरं साहेबांच्या वाढदिवसामुळे निमित्त घेत आहोत. त्यात दौंड तालुक्यात, इंदापूर आणि बारामती ह्या 3 तालुक्यात आपण ती डिवाइड केली आहे. ह्या वर्षभरात आपण त्या 60 शिबिरांचं नियोजन केलेलं आहे. पंचायत समिती आपले जे गण, जिल्हा परिषद आणि शहर असं इक्वल करून तिन्ही तालुक्यात आपण 2-2 वेळा 6 महिन्याच्या फरकाने ही शिबिरं घेऊन लोकांना त्यात सुविधा देणार आहोत. त्यात त्यांचं आपण ECG पासून ते ब्लड ते प्लस ऑपरेशन पर्यंत सगळं फ्रीमध्ये करून द्यायचं कबूल केलेलं आहे. त्यात आपला प्लस पॉईंट असा आहे की आपण सगळे जे शासकीय अधिकारी आहेत, ती सूचना आपल्याला ॲडव्होकेट आनंद केकान सरांकडून आली की आपल्या शासकीय अधिकाऱ्यांच्या पण तपासण्या ताई आपण कराव्यात, कारण ते अधिकारी स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत नाहीत, तर त्यांची काळजी आपण घेतली पाहिजे असं वकील साहेबांचं म्हणणं आहे. मग आपण त्यात तोही प्रोग्राम ऍड करतोय त्यांच्या सूचनेनुसार आणि त्या सगळ्यांची आपण लवकरच शिबिराला सुरुवात करतो. तुम्ही आम्हाला वेळ द्यावा की जेणेकरून आमच्या त्या कामाला सुरुवात होईल महिला आघाडीच्या. आणि मी महिला आघाडीच्या वतीने दादा शब्द देते की माझ्याही कडून जी काही महिलांच्या नोंदण्या आणि जी काही कामाची ही होईल गती, मी बोलणार नाही, मी कृती करून तुम्हाला दाखवल. निश्चितच पुढच्या कार्यक्रमाला जी काही आपली उपस्थिती असेल आणि जी काही महिलांचं संघटन असेल ते तुमच्या समोर असेल. दादा धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News 24 साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.